महाराष्ट्रात बहुचर्चित समजल्या जाणाऱ्या माढा मतदारसंघामध्ये उमेदवारीचा पेच काही सुटता सुटेना आणि अशातच सध्या तरी माढा मतदारसंघातील दोन्ही सिंहांमध्ये कोणता सिंह बाजी मारणार असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. माढा मतदारसंघाचा सर्वात प्रथम आणि त्या लढतीमध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय मतदानाची कशा पद्धतीनं टक्केवारी असेल याचा विस्तार आढावा. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूने सहा टर्म आमदार असलेले बबनदादा शिंदे हे असतील आणि त्यांच्या विरोधात शरद पवारांचे निकटवर्तीय आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सर्वेसर्वा अभिजित आबा पाटील तसेच त्यांच्या सोबतीला नुकतेच शिवसेना शिंदे गटातून शिवसेना सोडलेले आणि मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बबनदादा शिंदे यांच्या विरोधात पंच्याहत्तर हजारहून अधिक मते घेतलेले संजय बाबा कोकाटे हे दोघेजण अभयसिंह जगताप यांच्या बाजूने असतील. तसेच माळशिरस विधानसभा मतदारसंघाचा जो भाग येतो यामध्ये मोहिते पाटील यांचा प्रभाव असलेला विभाग आहे, त्यामध्ये सुद्धा मोहिते पाटील यांचे समर्थनार्थ जे लोक आहेत ते सुद्धा माढा विधानसभा मतदारसंघातून अभयसिंह जगताप यांच्या बाजूने असतील. त्यामुळे एकंदरीतच माढा विधानसभा मतदारसंघांमध्ये बबनदादा शिंदे यांचे पारडे कागदावर जड दिसत असलं तरी विरोधकांचं प्राबल्य खूप मोठ्या प्रमाणात वाढले असल्यामुळे अभिजित आबा पाटील व संजय बाबा कोकाटे आणि मोहिते पाटील गट या तिघांच्यामुळे या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अभयसिंह जगताप यांना लीड मिळण्याची दाट शक्यता आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वच्या सर्व नेते महायुतीच्या बाजूला असताना दिसत आहेत, जसे की संजय मामा शिंदे हे अजितदादा गटाचे नेते व त्याचबरोबर रश्मीताई बागल यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर जयवंतराव जगताप हे सुद्धा भाजपमध्येच आहेत आणि नारायण आबा पाटील हे शिंदे गटाचे माजी आमदार आहेत. हे सर्वच नेते कागदावर जरी महायुतीकडे दिसत असले तरी नारायण आबा पाटील हे मोहिते पाटील गटाचे समर्थक आहेत आणि त्याचबरोबर sharad pawar यांनाही मानणारे नेते आहेत. त्यामुळे नारायण आबा पाटील हे अभयसिंह जगताप यांच्याबरोबर राहतील असेच आज तरी दिसून येत आहे. तसेच अभयसिंह जगताप यांनी स्वतःही या मतदारसंघात गावोगावी फिरून आणि मोठे उपक्रम घेऊन स्वतःचा एक प्रचंड मोठा चाहता युवा वर्ग आणि महिला वर्ग तयार केला. त्यामुळे या मतदारसंघातून सुद्धा अभयसिंह जगताप यांना लीड मिळण्याची शक्यता आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये रश्मिताई बागल यांच्या मकाई साखर कारखान्याची शेतकऱ्यांची बिले न दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर नाराजी आहे आणि याच नाराजीचा फायदा शरदचंद्रजी पवार पक्षाला होऊ शकतो. त्याचबरोबर रिटेवाडी उपसा सिंचन योजनेची अनेक दिवसांची मागणी सरकारनं पूर्ण केली नसल्यामुळे तोही मुद्दा त्या भागातील अनेक गावे हे पूर्णपणे शरदचंद्रजी पवार पक्षाकडे राहतील असेच आता दिसून येत आहे. त्याचबरोबर बारामती ॲग्रो सहकारी साखर कारखान्यांना या भागातील मोठ्या प्रमाणात ऊस जात असल्यामुळे अनेक सभासद शेतकरी हे बारामती ॲग्रोचे सभासद असल्यामुळे रोहितदादा पवार यांचा सुद्धा करमाळा विधानसभा मतदारसंघावर पगडा आहे.
त्यामुळे त्यांचे अनेक सभासदसुद्धा rashtrawadi काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या पाठीशी राहतील. त्याचबरोबर नुकतेच तानाजी सावंत यांचे बंधू यांनी पत्रकार परिषद घेऊन रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आम्ही पाठिंबा देणार नाही आणि त्यांच्या विरोधात काम करणार आहे असं जाहीर केलं आहे. त्यामुळे करमाळा विधानसभा मतदारसंघातून अभयसिंह जगताप यांना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यापेक्षा जास्त मताधिक्य मिळेल यात शंका नाही. माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने मोहिते पाटील गट आणि उत्तमराव जानकर गट असे दोन प्रबळ गट अस्तित्वात आहेत. मोहिते पाटील यांना भाजपने उमेदवारी नाकारल्यामुळे मोहिते पाटील गट हा भाजपवर नाराज आहे. या गटात प्रामुख्यानं मराठा समाज येतो आणि हा मराठा समाज अगोदरच भाजपवर चिडलेला आहे. त्यामुळे मोहिते पाटील गटाचे कार्यकर्ते हे भाजपला मतदान करणार नाहीत आणि त्याचा फायदा अभयसिंह जगताप यांना होणार असल्याचं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. त्याचबरोबर उत्तमराव जानकर गटांमध्ये प्रामुख्याने धनगर समाजाचे मतदान अधिक आहे. उत्तमराव जानकर यांना सोलापूर लोकसभेचे उमेदवारी डावलल्यामुळे धनगर समाज मोठ्या प्रमाणात भाजपवर नाराज झाला आहे. उत्तमराव जानकर यांचे नाराज समर्थक हे भाजपाच्या विरोधात मतदान करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. त्यामुळेच या दोन्ही गटातील समर्थक हे अभयसिंह जगताप यांच्या पाठीशी उभे राहतील आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जी परिस्थिती होती त्याच्याबरोबर उलट परिस्थिती त्या मतदारसंघात निर्माण होऊ लागली आहे. फक्त राम सातपुते यांचे कार्यकर्ते भाजपच्या बाजूने मतदान करतील, परंतु मोहिते पाटील आणि उत्तम जानकर या दोघांचे समर्थक अभयसिंह जगताप यांच्या बाजूने उभे राहतील असा एकंदरीत अंदाज आता तरी दिसून येत आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभुत्व असणारे शेतकरी कामगार पक्षाचे नेते बाबासाहेब देशमुख आणि डॉक्टर अनिकेत देशमुख हे आहेत आणि त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे नेते आमदार शहाजी बापू पाटील आहेत. तसेच त्यांच्या बाजूने दीपक आबा साळुंके राष्ट्रवादीचे नेते आहेत. शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रामुख्याने धनगर समाजाचा मोठा पकडा आहे, तर शहाजी बापू आणि दीपक आबा साळुंके यांची पाठीशी प्रामुख्याने मराठा समाज आहे. अशी परिस्थिती सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्ष हा पूर्णपणे rashtrawadi काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या पाठीशी राहील आणि त्या गटाचे जवळपास साठ टक्के मतदान या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. त्याचबरोबर मराठा मतदार हा आमदार शहाजी बापू पाटील यांच्या पाठीशी उभा आहे. तो मतदारसुद्धा भाजपवर नाराज असल्यामुळे rashtrawadi काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट यांचे उमेदवार अभयसिंह जगताप यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होईल आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये सुद्धा अभयसिंह जगताप यांना प्रचंड मताधिक्य मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये अभयसिंह जगताप यांच्या बाजूने शेतकरी कामगार पक्ष तसेच शरदचंद्रजी पवार गटाचे बी आर गायकवाड आणि जयमालाताई गायकवाड या प्रमुख नेते आहेत.
सातारा जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघात येतात. त्यापैकी सर्वप्रथम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील फलटण मतदारसंघातील उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे असल्यामुळे फलटणमध्ये मतदारामुळे विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना मताधिक्य मिळण्याची शक्यता आहे. परंतु रामराजे नाईक निंबाळकर यांचा गट व विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर नाराज असल्यामुळे त्यांचे मतदान हे अभयसिंह जगताप यांना होईल, यात काही शंका नाही. त्याचबरोबर शरदचंद्रजी पवार यांना मानणारा एक गट आणि कैलासवासी सुभाषराव शिंदे जे sharad pawar यांचे निकटवर्ती होते यांना मानणारा एक गट या मतदारसंघामध्ये सक्रिय आहे आणि हा गट अभयसिंह जगताप यांच्या पाठीशी उभा राहील. त्यामुळे फलटण तालुक्यामध्ये दोन्ही उमेदवारांना समसमान मते पडण्याची शक्यता आहे. माण खटाव विधानसभा मतदारसंघाने प्रामुख्याने आमदार जयकुमार गोरे यांचा भाजपचा गट, त्याचबरोबर प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली rashtrawadi काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांचा गट आणि अजितदादा पवार यांचा गट असे तीन गट कार्यान्वित आहेत. त्यापैकी आमदार जयकुमार गोरे यांचा गट हा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी उभे राहील आणि प्रभाकर देशमुख आणि अजितदादा पवार साहेबांचा गट हा अभयसिंह जगताप यांच्या पाठीशी उभा राहील. माण खटाव विधानसभा मतदारसंघ लोकसभेमध्ये पहिल्यांदाच संधी मिळवत असल्यामुळे माण खटाव विधानसभा मतदारसंघातला बहुतांश मतदार हा अभयसिंह जगताप यांच्या पाठीशी उभा राहील. अभयसिंह जगताप यांनी अनेक सामाजिक कार्य कोविड काळामध्ये या भागात केले होते. तसेच विविध शाळांचे संगणकीकरण, अनेकांना वैद्यकीय मदत, पाणी फाउंडेशनच्या कामामध्ये सक्रिय सहभाग अशी अनेक कामे केली असल्यामुळे माण खटावचे जनतेमध्ये ते लोकप्रिय आहेत. त्यामुळे या मतदारसंघात साहजिकच अभयसिंह जगताप हे प्रचंड मताधिक्य घेतील यात काही शंका नाही. सर्व मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतरच एकूण काय दोन सिंहाच्या लढतीमध्ये अभयसिंह जगताप यांचे पारडे जड असल्याचं सध्या तरी चित्र दिसून येत आहे.